बघा, आम्ही रविवारी किराणा भरलाय डीमार्टमधनं. तुम्हाला दाखवते काय काय आणलंय ते. कॅमेरामॅन इधर आओ.
पोहे. हे काय? काय म्हणजे?
काजू, शेंगदाणे.
शेंगदाणे. काय? चकली.
चटणी, चटणी.
फरसून.
फरसण.
काजू.
बदाम आहे.
बदाम, बदाम.
झाले नाही आता काजू.
साबण कसली? कपड्याची साबण.
शाबू.
शाबू. शाबू.
आणि हा इंद्रायणी तांदूळ.
इंद्रायणी. आणि ह्यो मोठा तांदूळ.
मोठा म्हणजे कोणचा? बासमती. बघा, फिंगर चिप्स. टोमॅटो सोबत, टोमॅटो सॉस सोबत हे खायचे. एकच नंबर. कोणाकोणाला आवडते बरं? कोणाकोणाला आवडते?